यावल तालुक्यातील कार्यकारी जाहीर. यावल प्रतिनिधी बशीर तडवी. यावल तालुक्यात काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्यासाठी व पक्ष मजबूत करण्याच्या माध्यमातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशाने यावल तालुक्यातील कार्यकारिणी करण्यात आली. यावेळी जळगाव जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पवार, माजी आमदार रमेश दादा चौधरी, माजी आमदार शिरीष दादा चौधरी तसेच यावल तालुक्याचे काँग्रेस अध्यक्ष शेखर दादा पाटील यांच्या हस्ते यावल तालुक्यातील कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. आता येणाऱ्या निवडणुकीत यावल तालुक्यात काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. याप्रसंगी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.